ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी जीवनाची भाकर आहे, मी आहे, मीच आहे. हे शब्द समूहाचा उपयोग आपण जुना करारात बघू शकतो. जेव्हा प्रभू परमेश्वराने मोशेला दर्शन दिले तेव्हा सुद्धा त्यांनी म्हटलं होतं, मीच आहे. म्हणजे अनादिकालीन प्रभू, सर्व वस्तूंचा निर्माता, सर्व शक्तिशाली, सर्वव्यापी प्रभू. आणि तोच सर्वव्यापी प्रभू आता मनुष्य बनून या जगात अवतरला आणि त्या शब्द समूहाचा उपयोग करतो हे सिद्ध करावयास की त्याचे वचन खरे आहे. आणि आपण बघतो प्रभू म्हणतो, मी जीवनाची भाकर आहे. तो केवळ मनुष्य झाला नाही, तर आपल्यासाठी त्यांनी दुःख भोगले, तो मरण पावला व तिसऱ्या दिवशी पुनरुत्थित झाला. आणि त्याच्यानंतर आता सुद्धा पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्त आपणामध्ये उपस्थित आहे. प्रत्येक मिसा बलिदानामध्ये जीवनाची भाकर आपण ग्रहण करतो. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, खरोखर पवित्र ख्रिस्त शरीर एक प्रेमाची भेट आहे, त्यागाची भेट आहे. आणि हे ख्रिस्त शरीर ग्रहण केल्यानंतर आपण सुद्धा ख्रिस्ताप्रमाणे झालं पाहिजे, त्याचे अनुकरण केलं पाहिजे, अनुगमन केलं पाहिजे. आमेन.